बायबल सांगतं, देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सर्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. बघा, बायबल सांगतं की देवानं जगासाठी त्याचा पुत्र दिलेला आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त केवळ ख्रिस्ती समुदायासाठी, ख्रिस्ती लोकांच्यासाठी नाहीये, तर तो तुमचा आमचा आहे. त्याची शिकवण ही तुमची आणि आमची आहे. आणि ती काय शिकवण आहे? तर तो जगाला समतेच्या धाग्यामध्ये बांधतो. दया, प्रीती, नीती, क्षमाशीलता, सत्यता हेच तर तो शिकवतो. आणि या धाग्यामध्ये त्यानं अखिल जगाला गुंफायचा प्रयत्न केला. आपलं प्रीतीतत्व जशी आपल्यावरती तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. खूप साधं आहे. मी जर माझ्या शेजाऱ्यावर, म्हणजे ज्याला माझी गरज आहे त्याच्यावर प्रीती केली, तर हळूहळू सगळं जग जे आहे ते प्रीतिमय होऊन जाईल. इतकं साधं सोपं तत्व आहे ते. ही सगळी ख्रिस्ताची तत्व जात, भाषा, धर्म, प्रांत सगळे भेद ओलांडून जगभर पसरली.